मला अजिबात विश्वास बसत नाहीये का हा मी ट्राय केलेला पदार्थ इतका चटपटीत आणि इतका चविष्ट लागेल. म्हणजे इतर धपाट्यांपेक्षा किंवा पराठ्यांपेक्षा एकदम हटके आहे. खायला असं चटपटीत लागतंय, कैरीचा फ्लेवर येतोय त्याच्यामध्ये आणि लहान मुलं तर इतके आवडीने खातील. तुम्ही इवन पोरांच्या टिफिनला सुद्धा हे देऊ शकता. बनवायला झटपट आहे आणि खायला अप्रतिम.
हात मजेत ना? चला तर मग आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त अशी कैरीची रेसिपी, कच्च्या कैरीची. आंब्यांचा सीझन आहे आणि काही खाल्लं नाही आपण आंब्यापासून किंवा कैरीपासून बनवून, तर जरा वेगळं वाटतं ना. सो भरपूर कच्च्या कैरीच्या भरपूर रेसिपीज आहेत, तर मी जरा आज काहीतरी वेगळं ट्राय करणार आहे. मला छान वाटलं, मला रेसिपी आवडली तर मी ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे, अदरवाईज नाही करणार. जर शेअर मी केलेली याचा अर्थ ती छान बनलेली असं समजा आणि रेसिपी पूर्ण बघा. चला मग बनवायला सुरुवात करूया.
तर इथे कैरीचे धपाटे बनवण्यासाठी मी इथे कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मला अर्धीच कैरी लागणार आहे, मोठी कैरी आहे म्हणून. सो मी इथं काय करते ना, अर्ध्याच कैरीचे साल काढून घेईल. तुम्हाला पूर्ण लागणार असेल तर पूर्ण कैरीचे साल तुम्ही काढू शकता. पिठाला कैरीचं प्रमाण बरोबर झालं पाहिजे. तर इथे 3-4 छोटे छोटे धपाटे बनतील अर्ध्या कैरीमध्ये. तर ही अर्धी कैरी मी काय केली ना, किसून घेतलेली आहे आणि ह्या किसलेल्या कैरीमध्ये एक छोटंसं आळं बनवून आपण काय करू ना, ह्या कैरीला छान फोडणी देऊन घेऊ. तर त्याच्यासाठी मी इथे हळद घातलेली आहे अर्धा चमचा. चवीनुसार तिखट घालूया, आपल्याला खूप जास्त मसाले वापरायची गरज नाही, एवढ्यानेच खूप फ्लेवरफुल होतं ते. त्याच्यानंतर मीठ घालूया थोडंसं, आपण पिठात पण मीठ घालणार आहोत आणि याला आपण तडका देऊया. तर इथे एक पळी तेल घेतलं, तेलात मोहरी छान तडतडू द्यायची आपल्याला. जिरं टाकलं आहे, मोहरी जिरं आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण छान ब्राऊन झाला की मग आपल्याला हे तेल त्या आळ्यामध्ये सोडायचं, म्हणजे जे काही तिखट असतं ते पण कच्चं राहत नाही आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जेवढे मला धपाटे बनवायचे तेवढं मी घेतलेलं आहे आणि अर्धा कैरीला हे भरपूर होतं. त्याच्यात 2-3 चमचे पोहे खायचं, आपलं बेसन पीठ घातलेलं आहे आणि मीठ घातलं आहे चवीनुसार. कैरीत पण मीठ हे लक्षात असू द्या. आणि 1 चमचा हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा घातला आहे, त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यात काहीच नाही. आता याच्यामध्ये आपण जे कैरीचं सारण तयार केलं होतं, म्हणजे जी कैरी आपण फोडणी देऊन तयार केली होती ती आपण मिक्स करूया. याला छानपैकी आपल्याला आधी पिठामध्ये मळून घ्यायचं आहे एकदम मस्त असं पिठात पूर्ण ते त्याच्यातलं जे मॉइश्चर आहे ते ॲब्झॉर्ब झालं की मग पाणी शिंपडायचं आणि थोडं थोडं पाणी घेऊन मगच पीठ मळायचं, कारण कैरीचा ओलावा असतो त्याला. आणि नंतर तेल लावून थोडंसं 4-5 मिनटं पीठ साईडला ठेवून द्यायचं. आता आपण घेऊयात धपाटे बनवायला. तर पीठ असं छान झालेलं आहे. तर एवढ्या पिठामध्ये छान असे मीडियम साईजचे पराठे झालेले आहेत 3. तर इथे आपण धपाटा लाटून घेऊ, अगदी पोळी लाटतो तसाच आळं बनवून मी ते लाटलेलं आहे. आणि मस्तपैकी तव्यावर तेल टाकून आपल्याला काय करायचं आहे ना, हे धपाटे शेकून घ्यायचे आहेत.
तूप शेवटी लावा, शेकताना तेलच लावा, तेलाने छान खरपूस होतात ते. आणि मस्त असे भाजून घेऊ. आणि तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर नक्की शेअर करा तुमच्या मैत्रिणींना. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका, लाईक करा. ओके, आणि कशी झाली रेसिपी ट्राय करून मग सांगा. तर हे छान असे मस्त टम्म फुगतात बघा धपाटे, जर आपण आळं करून जर बनवले तर पोळीसारखे. आणि अशा पद्धतीने आपले धपाटे तयार.
हे बघा, छान असे कैरीचे पराठे तयार आहेत. खूप सॉफ्ट होतात. मेन याच्यावर मी थोडंसं तूप टाकते.
तूप लावल्याने अजूनच चविष्ट लागतात हे. आणि त्याच्यावर आपण घेऊया मस्त हिरवी मिरचीचा ठेचा, आणि ठेच्यासोबत हे छान लागतं, मस्त आंबट गोड तिखट अशी चव येते ह्या धपाट्यांना.
खायला अप्रतिम. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.